मुखेडला पर्यावरण जनजागृतीसाठी भव्य प्रभात फेरीचे आयोजन. मुखेड, तालुका येवला येथील जनता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात पर्यावरण जनजागृतीसाठी प्रभात फेरीचे आयोजन मंगळवार दिनांक 13 रोजी करण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी झाडे लावा झाडे जगवा, हरित पृथ्वी सुखी पिढी, झाडे लावा झाडे जगवा, हिरवी धरती पुन्हा सजवा, निसर्ग वाचवा भविष्य वाचवा, स्वच्छ हवा स्वच्छ पाणी निरोगी जीवनाची निशाणी, झाडे लावा जीवन वाचवा आदी विविध पर्यावरण जनजागृतीबाबतचे घोषवाक्यांनी परिसर दुमदुमून टाकला होता. ज्येष्ठ शिक्षक दिलीप खताळ यांनी विद्यार्थ्यांना पर्यावरणासंदर्भात माहिती दिली. पर्यावरण संवर्धनाची प्रतिज्ञा दिली. मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर नायलॉन मांजा न वापरण्याची विद्यार्थ्यांनी प्रतिज्ञा घेतली. प्राचार्य महेंद्र भगत, पर्यवेक्षक संजय गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आलेल्या पर्यावरण जनजागृती प्रभात फेरी प्रसंगी रावसाहेब आहेर, सुनेल आहेर, चंद्रकांत वाघ, पोलीस पाटील मनोज आहेर, विजय जाधव, माधव दराडे, सतीश आहेर, दिलीप खताळ, आप्पासाहेब बडवर, शुभांगी धरम, विजयकुमार दुकडे, काकाजी साताळकर, राजेंद्र बोराळे, कौतिक पवार, बापूसाहेब वाघ, हेमलता पाटील, अजित शिंदे, नितीन आव्हाड, आनंदा जाधव, भानुदास मगर, योगेश महाले, उल्का लोकरे, सविता बलकवडे, अनिता दुकडे, संजय भांगरे, रवींद्र आहिरे, सोमनाथ कारे, श्याम शिंदे, आकाश आहेर, अहिल्याबाई शेळके, वर्षा बडवर, ललिता सहज, उज्ज्वल पुराणिक आदी उपस्थित होते. News bureau report, Yeola.